नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील वेगवेगळे विषय दाखवतोय, राजकीय विषय दाखवतोय. आता उस्मानाबाद लोकसभेचा आखाडा पेटलेला आहे आणि त्यानिमित्तानं या उस्मानाबाद शहरामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या पत्रकार परिषद होते. आज भारतीय जनता पार्टीच्या प्रेरणा होनराव प्रवक्ते आहेत, त्यांची आता पत्रकार परिषद पार पडली. तर नेमकं काय विषय होता आपण थेट त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय नेमकं मॅडम, आता तुम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे, काय विषय, काय काय अजेंडा, काय विषयाचा?
आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने समस्त महाराष्ट्रभर बूथ विजय अभियान राबवण्यात येते. एकंदर या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये आम्ही मागच्या काळामध्ये बूथवरती अहोरात्र काम केलं आहे. याच कामाला घेऊन आता खऱ्या अर्थाने लोकशाही प्रधान देशामध्ये मतदारापर्यंत पुन्हा पोचावं आणि महायुतीमध्ये जे जे उमेदवार उभे आहेत त्या सगळ्यांना या बूथच्या माध्यमातून एक पाठबळ द्यावं, या अनुषंगाने आम्ही हे बूथ विजय अभियान हाती घेतलं आहे. बूथ जीता तो देश जीता असं आम्ही नेहमीच म्हणत आलो आहे आणि त्यासाठी आम्ही अहोरात्र कामही करतो. पक्ष सत्तेत असेल किंवा नसेल, संघटन गढे चलो म्हणत असताना संघटनेचं काम 12 महिने 24 तास भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होतं. <clears throat> यावेळी मोदी सरकारने पूर्णत्वाला 2019मध्ये जे जे संकल्प केले होते ते 100% पूर्णत्वास गेलेत. ते घेऊन, आमचा विचार घेऊन, संकल्पाची पूर्ती घेऊन आमचा बूथचा अध्यक्ष आणि पन्ना प्रमुख आमचे कार्यकर्ते मतदारापर्यंत जातील. घरावरती भारतीय जनता पक्षाचे झेंडे लावणं असेल, आज स्थापना दिवस आहे भाजपचा, आमच्या अत्यंत मनाच्या जवळचा, मनाला ऊर्जा देणारा, देशासाठी 2 खासदारांपासून काम कसं सुरू झालं आणि आज 2024मध्ये आम्ही आलो आहे याची आठवण करून देणारा आजचा दिवस आहे. स्टिकर्स, गाड्यांवरती स्टिकर्स लावणं असेल, घरांवरती स्टिकर्स लावणं असेल, मोदीजींनी मागच्या काळामध्ये ज्या ज्या स्कीम्सच्या माध्यमातून लाभार्थी आम्ही बनवू शकलो, म्हणजे सांगायला आनंद होतो की 100% भारतातली जनता ही मोदी सरकारच्या अजेंड्याची लाभार्थी आहे. त्या सर्व लाभार्थ्यांचा संपर्क, त्याची नियमितता आम्ही बूथ अभियानाच्या माध्यमातून आणणार आहोत. सोबतच 2019ला जे आमच्यासोबत जुडू शकले नाहीत, ज्यांचं मताचं कन्व्हर्जन भारतीय जनता पक्षाला मतदान करण्यासाठी होऊ शकलं नाही, अशा पण मतदारापर्यंत आम्ही जाणार आहोत. त्यांच्यासाठी पण मोदी सरकारने केलेलं जे काम आहे मागच्या काळामध्ये ते घेऊन आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा संकल्प केला आहे. समाजातला प्रत्येक स्तर, महिला, युवा, शेतकरी, इंटलेक्च्युअल क्लास समाजातला, त्या सगळ्यांच्या कमीत कमी 5-5 बैठका एका बूथवरती व्हाव्यात असं नियोजन केलं आहे. आणि मागच्या काळामध्ये 2019ला आम्हाला मिळालेली मतं त्याच्यामध्ये 370+ मतं ॲड करण्याचा संकल्प आमचा बूथ अभियानाच्या माध्यमातून आहे. 370+ म्हणा, 380 म्हणा, तर तुम्ही 400+ म्हणा, आमचा नारा अबकी बार 400 पारचा आहे. त्यामुळे जेवढे जास्त मतदान घेता येतील तेवढे बूथ विजय अभियानाच्या माध्यमातून आम्ही घेणार आहोत.
आता अर्चनाताई पाटील यांना घड्याळाकडून निवडणूक लढवण्यासाठी उस्मानाबाद लोकसभेसाठी उमेदवारी मिळालेली आहे. त्या अनुषंगानंच आज तुम्ही इथं पत्रकार परिषद घेतली.
जी जी जी.
काय आव्हान असेल तुमचं?
भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत, ज्यांना ज्या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे, नेते मंडळींचे जसे निर्णय झालेले आहेत त्या पद्धतीने भाजपा त्या त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार असेल, भाजपचा ज्या कुठल्या घटक पक्षाचा उमेदवार असेल त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार आणि सर्वजण एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ असं म्हणत प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून मोदीजींसाठी एक कमळ पाठवण्याचं काम आम्ही करणार.
भाजप आता जे महायुतीचे जे उमेदवार आहेत याच्यामुळे काही नाराज लोक आहेत काही महायुतीमधले, असं काही कळतंय? कोणी बंड वगैरे काही करणार अशा काही बातम्या फिरतात?
आता बातम्यांचं काय, आपण सगळ्याच प्रकारच्या बातम्या ऐकत असतो, पण महायुतीने ठरवलेला हा निर्णय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवारजी या तिघांनीही मिळून महायुतीचे सगळे निर्णय घेतलेले आहेत. त्या त्या ठिकाणी त्या त्या डिस्कशन्समधून आलेले ते आउटकम्स आहेत. त्यामुळे अतिशय उत्तमरित्या आम्ही सर्वजण मिळून पुढे जाऊ असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते.
तर ह्या होत्या भाजपच्या प्रवक्त्या प्रेरणा होनराव यांनी आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार जे आहेत अर्चनाताई पाटील यांच्या आता उमेदवारी जाहीर झालेली आहे. काल त्यांनी जिल्ह्यामध्ये प्रवेश केला आहे आणि आज पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषदेचा काय उद्देश होता मी तुम्हाला दाखवलेला आहे. असे काही वेगळे विषय असतील, राजकीय विषय असतील किंवा ग्रामीण भागातले विषय असतील तर आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.